हाय फ्रेंड्स, तर आम्ही आत्ता पोचलेलो आहोत jaisalmerला आणि आम्ही आता जयपूर सोडलेला आहे. तर आम्ही आता जयपूर आपण jaisalmerला आलेलो आहोत आणि इथे ना भरपूर मिलिटरीवाल्यांचे कॅम्प आहेत आणि पुढे जाताना तुम्हाला असं पूर्ण गोल्डन गोल्डन दिसेल, कारण इथे या एरियाला नावच दिलेलं आहे का गोल्ड सिटी आणि तसे आहेच, खरं सुंदर आहे एकदम. आणि आता मी मस्त आता रात्रच झालेली आहे आणि इकडे अंधारही लवकर पडतो, सहा वाजता अंधार पडतो इकडे. आणि इकडे कशी म्हणजे पॉप्युलेशन जरा कमी आहे, पब्लिक कमी आहे आणि एकदम शांतता आहे, एवढी शांतता आहे ना का खरंच आपल्याला असं वाटतो का आपण वाळवंटातच आहोतच आहोत. आणि आपल्याला या किल्ल्यावर पण जायचं आहे. हा किल्ला एवढा सुंदर आहे आणि या किल्ल्याचं नाव आहे फ्रेंड्स सोनार किल्ला. तर आता आम्ही पोचलो आहोत, सकाळपासनं आमची चालूच आहे गाडी आणि आम्ही गाडीतच आहोत. आमची तर ट्रॅव्हलिंग आमची चालूच आहे आणि आम्ही काय दुरा दुपारचं जेवण वगैरे नव्हतं, कारण आम्ही सकाळी नाश्ता भरपूर असा केलेला म्हणून आम्ही जेवण वगैरे केलं नाही. आणि सुंदर असा बघा हा सोनार किल्ला दिसतो, म्हणजे फॉर्ट दिसतो. गोल्डन सिटी पण बोलतात आणि गोल्डन फॉर्ट पण बोलतात याला आणि मराठी भाषेमध्ये म्हणजे आपल्या हिंदी भाषेमध्ये बोलतात का सोनार किल्ला. आणि तो आपल्याला सकाळी पाहायला जायचं आहे हा का, तर तेही मी तुम्हाला दाखवते. आणि याच्या बाजूलाच आम्ही हॉटेल घेतलेलं आहे, तेही तुम्हाला सांगते फ्रेंड्स. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूया आणि तुम्हाला किल्ला कसा वाटतो मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि सगळ्यांना अशी भूक लागलेली आहे ना का सांगूच नाही शकत, कारण वाजलेले होते आठ साडेआठ आणि इकडे कसे लवकर सगळं बंद होतो. आणि आम्ही घेतलेलं आहे जेवण करायला, या सगळ्यांनी जेवण करायला. आणि आमची सगळे नॉनव्हेज फूडी आहेत, सगळ्यांना नॉनव्हेज पाहिजे, बघू शकता. चला फ्रेंड्स, आता आम्ही जेवण कंटिन्यू कर.
एक देना.
हाँ, ग्रेव्ही नको तुला?
नाही नाही,
ग्रेव्ही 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 टाकू
घे ती रोटी घे तवर.
पाहिजे तर सांगतो. कधी रोटी उनको रोटी दे दी.
हा, रोटी देना बाकी.
सब लेके.
अरे रहने दो.
त्यांनी घेतलेला
आपको पीस डाला पीस.
खाली ग्रेव्ही.
अंकल मुझे बस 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 बस.
मोबाईल मोबाईल बरोबर पाहिजे.
काय त्यांचे पैसे जाणार म्हणजे जाणारच. यो पॉईंट बघायचा असेल तर पैसे घालायला लागतील.
का पाणी देऊ का पाणी देऊ?
बाबा बाबा.
अरे फेक ना तू खाली.
अरे यार.
अरे ते थोडं.
बाबा, झाला आमचा सगळ्यांचा चहा. चहा नाही, जेवण वगैरे, रात्रीचा डिनर.
चहा चहा बोलतात हे लोक. त्यांनी त्यांनी स्वतः चहा पिला ना, आम्हाला तिथं उपाशी ठेवली.
रात्रीचा डिनर. आम्ही नाही चहा पिला, तो तिकडे पिल्ला. रात्रीचा डिनर झाला आमचा, मस्त जेवण. आता निघालो आम्ही रूम घ्यायला. आता बाहेर लाईटी बघा कशा मस्त आहेत.
ह्याच्या बॉटलची दुप्पट घालता.
लावा ब्ल्यू लाईट, लावा ब्ल्यू लाईट. पप्पा, तिसरी लावा. ए, लावा ना.
जसं राजस्थान तसं पॅटर्न सगळे केलेले आहेत, भारी एकदम. आणि भरपूर इकडे गाई आहेत.
दुसरी कलरफुल कलरफुल वाली.
आमच्या बॅगा ठेवल्या सगळ्या गाडीमध्ये नेऊन आणि इकडे सगळी बसलेली आहे. सग अर्धी गेली सगळी गाडी. आम्ही इथे बॅगांसाठी थोडं थांबलो. निम्मे बॅगा गेल्या तर छोट्या छोट्या राहिल्यात फक्त. तर चला, बाहेर गेल्यावर दाखवतो. तर हॅलो फ्रेंड्स, तर सगळ्यांचं स्वागत आहे आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत jaisalmerमध्ये. तर चला, आज काय काय होतं ते तुम्हाला दाखवते. पण झोप काय होत नाही का, आपले डोळे बघा कसे लाल झाले, झोप काय व्यवस्थित होत नाही. आता दहा वाजल्यात, आमची तयारी वगैरे झाली रेडी. तर चला आता निघूया. Golden city, this is a golden city. सगळीकडे दगड दगडचाच काम आहे.
Golden city.
ए, थोडं तुम्ही त्या साईडला सारखं मिक्स.
हॉटेलचा टेक्चर बघा कसं आहे, मस्त एकदम जुन्या पद्धतीने शेणाने सारवलेलं आहे, वेगळंच आहे. आमचं चालू आहे नाश्ता ऑर्डर करायचा. पण हॉटेल मस्त एकदम गार आहे आतमध्ये. मला तर वाटलं पहिला एसीच चालू आहे. खाली बघा कसं आहे.
आणि आपण किल्ल्याच्या समोरच आहे, बघू शकता. हा किल्ला पण आपल्याला एक्सप्लोअर करायला जायचं आहे. इथे सगळ्यांच्या पार्किंग लागलेले आहे. हे बघा, रात्री तेवढा भारी वाटत होतं, तुम्हाला दाखवलंच, मस्त वाटत होता किल्ला. आणि वरती पण हॉटेल्स आहेत, हे बघा.
कपडे कपडे पण घातले त्याला.
टेम्पो आमच्या आले पराठे, प्रत्येकाचे वेगवेगळे मिक्स आहे, मग तेच सगळे वेगवेगळे करा.
एक पनीर आहे, एक आलू आहे, एक मिक्स पनीर आहे, पनीर आहे. बटाटा आहे, आलू आहे.
मिक्स दिला का?
मम्मीकडे आहे मिक्स वाला, त्याच्यात आलू आहे. मग सगळं आले ना पनीर.
राहू दे का. चला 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 आमचा चला.
बाय बाय. असू दे.
ये
बाय बाय. चला चला चल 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 चल.
बाय.
हे पडे लागला दोघांना.
दोघा पण बसले.
पोराला पण तो पाहिजे आणि याला पण तो पाहिजे.
तर फ्रेंड्स, नाश्ता वगैरे आम्ही केला आणि आमच्या छोट्या बाबूची आणि तो बाबू होता दुसरा, त्याची कशी मस्ती मजा बघितलीच असेल तुम्ही. तर आता आम्ही निघालेलो आहोत सोनार किल्ल्यावर, म्हणजे गोल्ड फोर्टवर. आता काय बोलायचं, आपण किल्लाच बोलू. तर तिकडे निघालेलो आहोत आणि जवळ आहे, पण रस्ता चढायला जरा थोडंसं अवघड आहे, कारण ते कसं आहे पूर्ण प्लेन रस्ता आहे, पायरी वगैरे नाही. आणि छान वाटलं सकाळी सकाळी मस्त जरा. आणि पब्लिक बघा केवढे आहे, जास्त करून आपल्या महाराष्ट्रामधलीच आहे. आणि स्वतः पण ते बोलतात का महाराष्ट्रामध्ये ट्रेंडिंग चालू आहे का, अ, jaisalmer राजस्थान फिरणं हे सगळं ट्रेंडिंग चालू आहे. आणि सगळे आपले बहुतेक जास्त महाराष्ट्रातले लोक आहेत.
आणि भरपूर पब्लिक आहे, भरपूर, आणि सुट्ट्या पण आहेत दिवाळीच्या, त्याच्यामुळे सगळीजणं आलेले आहेत. आणि आम्ही पण आता इकडे पोचलेलो आहोत बोलता बोलता किल्ल्यामध्ये, बघू शकता. आणि असा भला मोठा असा दरवाजा आहे, बघू शकता फ्रेंड्स. आणि जे कोणी आपल्या नवीन चॅनलवर आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा फ्रेंड्स. आणि माझे पूर्ण व्हिडिओ जे राजस्थानची टूर ही पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि तुम्हाला कसं वाटतं नक्की मला कमेंट्स करून सांगा. आणि सोनार किल्ला खरंच एकदम मस्त आहे. आणि इकडे अजून लोक या किल्ल्यावर राहतात, चार हजार लोक या किल्ल्यावर राहतात. कारण आम्ही गाईड घेतलेला आहे, त्या गाईडने आम्हाला सगळं कन्व्हर्सेशन सगळं व्यवस्थित सांगितलेलं आहे, तर ते तुम्हाला पुढे कळेलच. तर किल्ला बघा एवढा सुंदर दिसतो आणि रात्रीही मस्तच दिसतोय, रात्रीही खूप छान वाटतो. त्याची लाइटिंग्स वगैरे वेगळीच आहे आणि असं एकदम गोल्डन सिटी वाटते ही. तर चला फ्रेंड्स, व्हिडिओ आता मी कंटिन्यू करते आणि आपला गाईड पुढे काय काय आहे ते आपल्याला पुढे कळवेलच. तर असं आमचा टूर चालू आहे, आमची पूर्ण फॅमिली टूर चालू आहे. आणि आम्ही अजूनपर्यंत पुष्कर, खाटूश्याम हे सगळं पाहिलेलं आहे. जयपूर वगैरे जयपूर वगैरे पाहून आमचं झालेलं आहे. आणि जैसलमेर आम्हाला पूर्ण ही टूर करायची आहे. तर जैसलमेर पूर्ण कसा आहे ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेन. हा आमचा पहिला दिवस आहे जैसलमेरमध्ये आणि हा गोल्डन फॉर्ट म्हणजे गोल्डन किल्ला म्हणजे सोनार किल्ला पाहायला चाललेलो आहोत. तर चला आता व्हिडिओ कंटिन्यू करते. आणि हा बघा, हा दुसरा दरवाजा आहे. ह्याच्या पुढे अजून भरपूर इथे काय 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 आहे. जी लोकं इथे राहतात ना ते त्यांनी भरपूर अशा गोष्टी हाताने बनवलेल्या आहेत का ते ते विकण्यासाठीही ते ठेवलेलं आहे, तेही तुम्हाला पुढे दिसेल. आणि ते राजस्थानी गाणं म्हणजे राजस्थानी ते संगीत आहे ते इथे जागोजागी आपल्याला मिळतील. हे बघा, बघू शकता इथे. हा किल्ला फ्रेंड्सला जेवढा खालून पाहिला तेवढाच वरतीही बघा मस्तच आहे, खूपच छान आहे किल्ला. आणि आमचा गाईडही पुढे आम्हाला भेटलेला आहे आणि गाईड गाईडने ते खरंच एकदम व्यवस्थित आम्हाला माहिती सांगितलेली आहे. आणि बघू शकता हे सगळे इथे विकण्यासाठी लावलेलं आहे फ्रेंड्स, बघू शकता. आणि ते लोकंसुद्धा राहतात इथे, हॉटेलसुद्धा आहेत वरती, बघू शकता. असे राजस्थानी पॅटर्नच्या सगळ्या वस्तू इथे लावलेल्या आहेत आणि ते हाताने बनवलेल्या वस्तू आहेत अशा. आणि ते फॉरेनर तर भरपूर येतात, भरपूरच फॉरेनर आलेले आहेत इथे. आणि आपले महाराष्ट्रात सगळीकडेच आहेत बघा, महाराष्ट्र, आम्ही पण महाराष्ट्रात. तर चला, जय महाराष्ट्र. व्हिडिओ कंटिन्यू करूया. हा ना,
पहले थोड़ा बताते हैं, देखो भारत का सेकंड नंबर का लिविंग फोर्ट है, इसका नाम है सोनार किला। इस सोनार किले के अंदर आज भी साढ़े चार हजार लोग रहते हैं। इस किले का नाम रखा राजा जैसल के नाम पर इस किले का नाम पड़ा जैसलमेर। जैसलदेव राजा थे यहाँ के और इस पहाड़ी का नाम था मेरू, इस किले का नाम पड़ा जैसलमेर। आने और जाने का एक ही रास्ता है इस किले में। चार दरवाजे पार करने के बाद मैं आपको चौथे गेट के ऊपर मिला हूँ। पहला गेट था के पोल, सेकंड सूरज पोल, थर्ड गणेश पोल और लास्ट गेट हवा पोल। ये है रणभेरी झरोखा, सामने जो देख रहे हो रण एंड भेरी, रण यानी युद्ध का मैदान, भेरी यानी उद्घोष करना। तो ये यहाँ पर युद्ध का मैदान तो बाहर था, पर यहाँ पर मैदान जो राजा के महल है उसके ऊपर अनाउंसमेंट करने के लिए यहाँ पर रणभेरी वाला वो यहाँ बैठता था, बिगुल बजा के पूरे महल के अंदर मैसेज देने का काम करता था। और ये फोर्ट का आखिरी गेट, हाँ ये ये वाला बालकनी जो आप देख रहे हैं नहीं, अब आपका मोबाइल दीजिए, फोटो खींच नहीं रुपया है।
एक कोना एक कोना ना एक कोना क्या?
यहाँ आपको एक्सप्लोर करेंगे तो कई लोग यहाँ इकट्ठे हो जाएंगे, फिर रास्ता रुक जाएगा। गाइड घूमने के लिए गाइड
गाईड चालला पुढे चल.
महाराष्ट्र, उसमें इंडिया में सबसे ज्यादा फोर्ट है महाराष्ट्र, सेकंड है मध्य प्रदेश और तीसरा राजस्थान का नंबर आता है। हमारा राजस्थान पहले राजस्थान कहलाता, आज राजस्थान कहलाता है। राजस्थान में यह तीसरा बड़ा जिला जैसलमेर जो क्षेत्रफल में, वहां पर आप घूमने आए हो। इंडिया का पहला बड़ा जिला है वो कच्छ है, सेकंड लेह लद्दाख है और तीसरा वो जैसलमेर है। अब जैसलमेर नाम क्यों पड़ा? जैसलदेव नाम के राजा थे जिन्होंने इसको स्टेब्लिश किया था, इस किले को बारह जुलाई ग्यारह सौ छप्पन एडी में। सामने माँ इधर है माँ चामुंडा का मंदिर। इस माँ चामुंडा के मंदिर के आगे पहले बलि देते थे भैंसे की। सामने माँ चामुंडा नहीं, रा, रानी का महल है, तो रानी का महल इस तरीके से बनाया ताकि रानी वो पर्दे में रहती। पर्दे की तरह भी महल का निर्माण किया गया, बारीक घरों के बालकनी ऐसे तरीके से बनाया गया ताकि रानियां अंदर से देखे और रानियों को कोई नहीं देख सके। राजा बैठते थे व्हाइट मार्बल का सिंहासन के ऊपर, नीचे राजा के मंत्री दीवान सब बैठा करते थे, तो राजा का दरबार लगता था।